आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो.
नमस्कार मित्रो हो, आत्ता आपण राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी परळी येथील एका कार्यक्रमातून केलेली घोषणा पाहिलेली आहे, ही ऐकलेली आहे. मित्रो हो, लाडकी बहीण योजनेचे चौथ्या व पाचव्या हप्त्याचे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे 3,000 रुपये लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये 10 ऑक्टोबरच्या आत जमा करण्यात येतील अशा प्रकारची घोषणा त्यांनी केलेली होती. हा अजितदादांचा वादा आहे अशा प्रकारची घोषणा त्यांनी केलेली होती. मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी हा वादा पाळलेला आहे. तर सरकारने मित्र हो हा शब्द पाळलेला आहे. लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये चौथ्या व पाचव्या हप्त्याचे म्हणजे ऑक्टोबर व नोव्हेंबरचे 3,000 रुपये आजपासून जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आपल्या काही सबस्क्रायबरना आज पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे. एका सबस्क्रायबरनी मला अशा पद्धतीने मेसेज पाठवलेला आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यांच्या अकाउंटमध्ये 3,000 रुपये ऑक्टोबर व नोव्हेंबरचे जमा झालेले आहेत. आज सकाळी साधारण 8:21 त्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर व नोव्हेंबरचे चौथ्या व पाचव्या हप्त्याचे लाडकी बहीण योजनेचे 3,000 रुपये जमा झालेल्या अशा प्रकारचा मेसेज त्यांना आलेला आहे. आता बरेच जण म्हणतील की या लाभार्थ्यांना आधीचे 3,000 रुपये राहिलेले असतील, ते आलेले असतील, तर तसं नाही, कारण त्या लाभार्थ्यांना ऑलरेडी 4,500 रुपये 25 सप्टेंबर रोजीच जमा झालेले होते. आता ऑक्टोबर व नोव्हेंबरचे म्हणजे चौथ्या व पाचव्या हप्त्याचे आज 3,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये देखील जमा झालेले आहेत. आता बरेच जण म्हणतील की मग आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेले नाही आहेत किंवा आम्हाला अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही आहे. तर काळजी करू नका, टप्प्याटप्प्याने पात्र लाभार्थ्यांच्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते वितरित केले जात आहेत. राज्यातील मित्र हो जवळपास 2 कोटीपर्यंत पात्र भगिनी या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. त्यामुळे टप्प्याटप्प्याने हा निधी जो आहे, या पैशाचं वितरण जे आहे ते शासनाकडून केलं जात आहे. त्यामुळे हळूहळू आपल्या खात्यामध्ये देखील पैसे लवकरच जमा होतील. ज्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाही अशा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे सर्व हप्ते जे आहेत ते जमा होतील. तर ज्या लाभार्थ्यांना ऑलरेडी 4,500 रुपये 3 हप्त्याचे मिळालेले आहेत अशा लाभार्थ्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबरचे 3,000 रुपये आता एकदाच त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत का कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, या संदर्भात आपण काल देखील माहिती जाणून घेतली होती, पण बऱ्याच जणांना ती माहिती खोटी वाटलेली होती. हा तो व्हिडिओ होता. या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये बऱ्याच जणांनी ही माहिती फेक आहे किंवा काही खोटी माहिती देता अशा प्रकारचं कमेंट्स केलेले होते. तर मित्रो हो, माहिती आपण कुठलीही खोटी दिलेली नाही आहे, फेक माहिती दिलेली नाही आहे. राज्य सरकारकडून जे अपडेट आलेलं होतं त्या संदर्भात माहिती आपल्याला देण्यात आलेली होती आणि राज्य सरकारने देखील जी अपडेट दिलेली होती तो शब्द आता पाळलेला आहे. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर व नोव्हेंबरचे 3,000 रुपये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. आता उद्या देखील 4,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. ते कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील या संदर्भातील माहिती आपण संध्याकाळच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण आता मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील पात्र बहिणींसाठी ही होती आत्ताची महत्त्वाची आणि आनंदाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.